नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खूप महत्त्वाच्या संधीबद्दल बोलणार आहोत. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने 2026साठी भरती प्रक्रिया जाहीर केली आहे. चला तर मग या भरतीची संपूर्ण आणि अचूक माहिती टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. हो, ही एक खूप मोठी संधी आहे. बँकेने तब्बल 375 पेक्षा जास्त पदांसाठी भरती जाहीर केली आहे. यामध्ये विविध प्रकारची पदं आहेत, त्यामुळे ही संधी अनेक उमेदवारांसाठी फायदेशीर ठरू शकते. ही संपूर्ण प्रक्रिया व्यवस्थित समजून घेण्यासाठी आपण या सहा मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण भरतीच्या ओळखीपासून सुरुवात करू आणि मग पदांची माहिती, पात्रता, महत्त्वाच्या तारखा, अर्ज प्रक्रिया आणि शेवटी काही अत्यंत महत्त्वाच्या सूचना पाहणार आहोत. चला तर मग आपल्या पहिल्या मुद्द्यापासून सुरुवात करूया. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही केवळ एक आर्थिक संस्था नाही, तर या भागाच्या सामाजिक आणि आर्थिक विकासात तिचं एक महत्त्वाचं योगदान आहे.
इथे नोकरी मिळवणं म्हणजे केवळ एक पद मिळवणं नाही, तर एक स्थिर आणि प्रतिष्ठित करिअरची सुरुवात करणं आहे. या नोकरीमुळे जीवनात स्थिरता येते, समाजात प्रतिष्ठा मिळते आणि एक दीर्घकालीन करिअर घडवण्याची संधी उपलब्ध होते.
आता पाहूया की या भरतीमध्ये नक्की कोणकोणत्या पदांसाठी जागा उपलब्ध आहेत. या भरतीमध्ये विविध शैक्षणिक पात्रता असलेल्या उमेदवारांसाठी संधी आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता, लेखनिक म्हणजेच क्लर्क, शिपाई, वाहन चालक या पदांसोबतच काही तांत्रिक आणि व्यावसायिक पदंसुद्धा आहेत. एकूण 375 पेक्षा जास्त पदं आहेत. नोकरीचं ठिकाण लातूर असेल आणि अर्ज करण्याची पद्धत पूर्णपणे ऑनलाईन आहे.
मित्रांनो, लक्ष द्या. आता आपण या भरती प्रक्रियेतील सर्वात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत, तो म्हणजे पात्रता आणि वयोमर्यादा. ही माहिती अत्यंत काळजीपूर्वक ऐका. चला, सर्वप्रथम आपण लेखनिक म्हणजेच क्लर्क पदासाठी आवश्यक असलेल्या शैक्षणिक पात्रतेबद्दल जाणून घेऊया.
लेखनिक पदासाठी अर्ज करायचा असेल तर उमेदवार कोणत्याही शाखेतून पदवीधर असणं आवश्यक आहे आणि हो, पदवीमध्ये किमान 60% गुण असणं बंधनकारक आहे. यासोबतच MSCIT किंवा त्याच्या समकक्ष एखादं संगणक प्रमाणपत्र असणं अनिवार्य आहे. आता शिपाई आणि चालक पदांबद्दल बोलूया. या पदांसाठी उमेदवार किमान 12वी उत्तीर्ण असला पाहिजे आणि इथेही 12वीमध्ये किमान 60% गुणांची अट ठेवण्यात आली आहे. वाहन चालक पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांकडे वैध LMV driving licence असणं आवश्यक आहे. या सर्व पदांसाठी वयोमर्यादा कमीत कमी 19 वर्षे आणि जास्तीत जास्त 30 वर्षे निश्चित करण्यात आली आहे. अर्थात शासकीय नियमानुसार आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना वयामध्ये सवलत दिली जाईल. अधिक माहितीसाठी आपण अधिकृत जाहिरात नक्की पाहावी.
हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. आता आपण या भरती प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाच्या तारखा पाहणार आहोत. कृपया या तारखा व्यवस्थित नोंदवून घ्या, जेणेकरून वेळेवर अर्ज करता येईल.
कृपया या तारखांकडे विशेष लक्ष द्या. तांत्रिक पदांसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 15 डिसेंबर 2025, तर लेखनिक, शिपाई आणि चालक या पदांसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत 6 जानेवारी 2026 आहे आणि परीक्षा शुल्कासह अर्ज करण्याची शेवटची तारीख 21 जानेवारी 2026 आहे. पुन्हा एकदा सांगतो, 6 जानेवारी आणि 21 जानेवारी या तारखा लक्षात ठेवा. ठीक आहे, आता आपण अर्ज कसा करायचा आणि निवड प्रक्रिया कशी असेल याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. ही प्रक्रिया अतिशय सोपी आणि पारदर्शक आहे. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. आपल्याला बँकेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन आधी नोंदणी करायची आहे, त्यानंतर अर्ज भरून आवश्यक शुल्क भरायचं आहे. अर्ज भरताना कोणतीही चूक होणार नाही याची काळजी घ्या. आणि हो, परीक्षेच्या आधी प्रवेशपत्र डाउनलोड करायला विसरू नका. उमेदवारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. या भरतीसाठी निवड प्रक्रिया केवळ ऑनलाईन परीक्षेच्या आधारावर होणार आहे. याचाच अर्थ या पदांसाठी कोणतीही मुलाखत घेतली जाणार नाही. तुमची निवड पूर्णपणे तुमच्या परीक्षेतील गुणांवर अवलंबून असेल. त्यामुळे परीक्षेची तयारी उत्तम करा.
आता आपण शेवटच्या आणि काही अत्यंत महत्त्वाच्या सूचना पाहणार आहोत. अर्ज भरताना या गोष्टींकडे विशेष लक्ष द्या. इथे चूक होऊ देऊ नका, कारण एका लहानशा चुकीमुळे आपला अर्ज बाद होऊ शकतो.
या भरतीमध्ये एक महत्त्वाचा नियम आहे. एकूण जागांपैकी 70% जागा ह्या लातूर जिल्ह्यातील उमेदवारांसाठी राखीव ठेवण्यात आल्या आहेत आणि उरलेल्या 30% जागांवर जिल्ह्याबाहेरील उमेदवार अर्ज करू शकतात. अर्ज करण्यापूर्वी काही गोष्टी लक्षात ठेवा. डॉमिसाईल प्रमाणपत्र म्हणजेच रहिवासी दाखला अपलोड करणं बंधनकारक आहे. तुमच्याकडे वैध मतदार ओळख क्रमांक असणं आवश्यक आहे. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीनेच स्वीकारले जातील. काही अडचण आल्यास तुम्ही दिलेल्या हेल्पडेस्क क्रमांकावर संपर्क साधू शकता.
आम्ही तुम्हाला सर्व आवश्यक माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तरीही माझी सर्व उमेदवारांना एक नम्र विनंती आहे की अर्ज करण्यापूर्वी बँकेची अधिकृत जाहिरात एकदा स्वतः काळजीपूर्वक वाचा. यामुळे तुमच्या मनात कोणताही संभ्रम राहणार नाही.
तर ही होती लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरती 2026 बद्दलची संपूर्ण माहिती. ही एक उत्तम संधी आहे, तिचा नक्कीच फायदा घ्या. सर्व पात्र उमेदवारांना आमच्याकडून परीक्षेसाठी मनपूर्वक शुभेच्छा.